ती घटना जवळ येत आहे ज्याच्यामध्ये तुमच्यातले बहुतांशी लोक मोदी है तो मुमकिन है किंवा बटेंगे तो कटेंगे किंवा मी पुन्हा येईल यासारख्या भूलथापांना बळी न पडता जे खरंच तुमच्या आयुष्यातले दैनंदिन जीवनातले महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्याकडे बघून मतदान करतील. हो, आपण बोलत आहोत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदानाबद्दल. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र इलेक्शन कमिशनला फटकारल्यानंतर आता डेडलाईन दिली आहे की तुम्ही जानेवारी एकतीसपर्यंत महाराष्ट्रातले इलेक्शन काहीही करून घेतलेच पाहिजे. मागील तीन ते चार वर्षांपासून महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदा ह्यांच्यापैकी पंच्याऐंशी टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार प्रशासकांच्या मार्फत चालू आहे, म्हणजे राज्य सरकारच्या मार्फत चालू आहे. याचा फायदा सत्ताधाऱ्यांनाच होतो, कारण निधीवर त्यांचा पूर्णपणे कंट्रोल आहे. आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आपला कारभार बघतील. त्यामुळे तुमच्या भागातील जे लोकल प्रॉब्लेम्स आहेत ज्याचा तुमच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो आणि तो कोण सोडवेल, कशा पद्धतीनं सोडवेल याकडे लक्ष ठेवा आणि एक चांगला मतदार म्हणून या निवडणुकीच्या तयारीला लागा.